मित्रांनो, शेतकऱ्यासाठी खुशखबर. सिंदखेड राजा तालुक्यामध्ये किनगावराजा महसूल मंडळामध्ये बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर अखेर आज पावसाला सुरुवात झाली. शेतकरी राजा या ठिकाणी आनंद व्यक्त करत आहे. पावसामध्ये शेतकऱ्याचा हा आनंद आहे, कारण शेतकऱ्याला पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, म्हणून हा शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली असून संपूर्ण पळसखेड चक्का शिवारामध्ये या ठिकाणी दमदार पाऊस या ठिकाणी पडत आहे. आपण या ठिकाणी चांगल्या पावसाची सरी या ठिकाणी आपण पाहत आहे. किनगावराजा महसूल मंडळामध्ये गेल्या दहा ते बारा दिवसापासून चांगला पाऊसच नव्हता, म्हणून शेतकरी राजाची सगळी नजर पावसाकडे लागली होती आणि शेतकरी राजा हा आकाशाकडे आणि भगवंताकडे प्रार्थना करीत होता की आम्हाला पावसाची अपेक्षा आहे. या ठिकाणी संपूर्ण माल या परिसरातले सुकायला लागले होते, म्हणून या ठिकाणी या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पावसानं आज दमदार हजेरी या ठिकाणी लावलेली आहे.